दुसरी बी, अरे ही बी गेली मधी. अरे बाप ले, कोकर गेले मधी. हे गेला. हो हो हो, हे बी वल्ल आलं ना हे.
ते दोन मधले त्याला ऑप्शनच नाही ना.
ऑप्शनच नाही, पण ह्यो पाणी मध्ये गेला नाही हो. अरे हो, अरे हे वल्ल झालं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण तुम्ही कालचा पण व्हिडिओ पाहिला. काल गेलो तुम्ही मेंढ्याकडं, आज पण जायचं आहे, कारण ते मुलगा आणला तर तो मुलगा राहणार नाही घरी, तर आपल्याला त्याला सोडायला जायचं आहे. आणि आता वाजलं 12, तर आज भरपूर ऊन झालेलं आहे. काल सकाळी गेलतो जरा 10-11 वाजता. आणि आपली 150 बाईक इथं उभा आहे. 150 म्हणजे सोयाल, मी तिला 150 म्हणतो, कारण ती बॉक्सर गाडी. आणि इकडं आपल्या सावलीमध्ये गावडं वगैरे बांधलेलं आहे, होय गावडी. आणि आपल्याला जायचं आहे आता. तर मी पहिलं आपण गाडीवर बसून घेऊ आणि मग तिकडल्या घरी जाऊ, कारण तिकडं तिथं आहे ते मुलगा, तर तिथून घेऊन आपण जाऊया. आणि आता आपण निघलो आपल्या शेडवर. तर चला तर आपण कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आणि कालचं जे आहे ना व्हिडिओ पाहिलं नाही ते पुरं वॉच करा व्हिडिओ. काय रे तोय माय इथं. तर चला चला तर आपण जाऊया आता. आणि लगेच <laughs> या बा डॉगी कुठं बसला पाहिजे तुम्हाला? हे बघ, डॉगी गाडीच्या खाली बसतोय कायमच ना. आता जायचं, लय ऊन झालेलं आहे. अशा उन्हात मध्ये फिरायला लय जीवार येतो मला, पण आता इलाज नाही त्या गोष्टीला. मेंढ्याकडे जायचं म्हणल्यावर मग मेंढ्याकडे तर जाणंच पडं. चला तर आपला व्यावसायिक धंदा आहे तो. चला तर आपण जाऊया आता मेंढ्याकडं. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नाही, चांगला वॉच करा जरा. आणि जाता आजचा पण कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि चला तर आपण आता जाऊया. चला तर धकतोय मी आता आपली 150. तर पहिले आपण चालू वगैरे करू आणि मग जाऊया मेंढ्याकडं. आणि आज लिदुऱ्याच्या तळ्यामध्ये आज लांब नाही मेंढ्याच्या, आता काल लय लांब होत्या, काल परेशान झालतो. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, लय हरभऱ्याच्या वावरानं वगैरे वगैरे. आणि आज जायचं आपल्याला लगेच, जस्ट आता निघतोय मी. एकदा आपली गाडी 150 चालू करून घेऊ आपण. आज ठीक झाली चालू, आता झाली चालू. आणि आपल्याला जायचं आहे रुद्रांच्या घरी. चला तर जाऊ आपण आता. बाहेर तर निघ असं आपलं बाळ तिकडे त्या वडाखाली उभा आहे. चला तर निघतो आता मी घरून. ना हवा काल जायचंय त्याला पुन्हा. कुठे म्हणतो सावली देऊ काऊन ते हाव का रे? चालायचं का मेंढ्याकडं? तेव्हा बोलत सुद्धा नाही ते, बोलत नाही ते लगी. काऊन बोलत नाही रे? ए आणि मिठ्या बा काय, मिठ्या बा काय करू राहिलाय? काय करू राहिला ते? बाटली बाटली धुराली बाटली. आहा, पाणी खेळू राहिला काय लगी? पाणी खेळू राहिला तो टोबरा. ए टोबरा, आज कुठे आहे मेंढ्या मा? कोण्या पाठीवर?
तळ्यात आहे का? धुवायला गेलं मेंढ्या हे ते मग तो आज तो आणि बाकडे कुठे आहे त्याची बे? पाठीवर आहे का? चाल येदान चाल आवरण लवकर मग ऊन उराल एक तर लय जोरात ऊनच जायला. हो. आणि इकडं काय आणलं बघ मेंढ्या, इकडं काय उरलेलं एवढं काय आलं? धुवायला आणले ते का? आणि याचे मायबाप कुठे आहे? गाडबेल पाणी आणलं तर हवत घेऊत नाही का येत मेंढाल पाणी पाणी हवात घेऊत नाही तर. अरे हो नखरे पांडे जोडी, हो नखरा पांडे जोडी खतरनाक. अरे मंडळ किती बसेल भाऊ इथं. अरे एवढं मोठा कोकर काल धरले.
बाजारात नाही गेले माय.
हा हे मिठ्या कस काय राय नाही इथं?
होय.
हे मिठ्या राय नाही इथं.
मोठी सावली का?
अरे किती मंडळी बाबा इथं ही काहून एवढाले?
बॅग झाली नाही का?
याच माय बाप कुठे गेल ते कुठं? हा बाजारात काय आणायचं होतं? अरे पाणी पिवरले मड्डे मारते. अरे ले चिके ए रंड, हा ए रंड गोली, ए गोगले, हा चिको आहे का तू? जीप टेस्ट, जीप टेस्ट, ए जीप टेस्ट, हा जीप टेस्ट. हा हा पाणी पण करे पाणी, ए पाणी टेस्ट रन. इथं निवांत बसले बे सावलीमधले ए मंडळी. हो हो का काय ये जावळे आणला का 15,000त? हा ए प्रा नीट बांध ना ते बैल. अरे ते काय मावशील बांध धरा म्हणा, नीट बांध ना. गुबळे आणि काय करते तू अशी? हा काय ग? ए ते बैल बांध वय. पाणी पुणे तुला यायला प्यायला लगे नागायला. हं? पाणी पिते का तू? हं? ए गोली पाणी पिते का? हा सर्दी होते का तुला लगे? हं? सावली आहे. अरे बोकुडे काय कोणी? हो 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 बोकुड्याची आणि मंडळी. ए ए गोलिया हा करे हिंडते हिंडते नुसते कोणीकडे हिंडे एवढे? ऊन लागतं तुला? हं? ऊन लागतं का? ऊन लागतं का तुला? हं? ऊन लागतं का? टेस्टी हं? टेस्टी ना. हं? रंड गोली कायचा गोली. हं? एवढं ऊन लागू लगीन ते. हा सावलीत बसले काही काही उन्हात हे.
अरे कुठाला रे पाहुणा? हा, कुठाला रे हो?
हो का पोरी?
अरे खरं एवढा मोठा पिल्ले कोण धरले?
ते बेंड झाले गेले ना.
आणि तो तो पप्पा
मग पप्पा.
कुठं जायला मेंढ तिकडे तळायचे काय?
जायचं का?
नाही रे भाऊ.
कोण रे भाऊ?
लेऊ नाही.
काय चून रे?
ही पोऱ्या कुठं आलाय?
इथं.
कोण जाय तू?
जाऊ.
<laughs> भंडाय मग या वावरात तर. अरे त्या बैलाला बांध ना भाऊ तिकडं कुठंतरी.
अरे बाबा, किती बांधू यायला गल बांधून ठेवायला.
हो, बंद बांधलं एवढं मोठं जाळी ठोकेल क्लिअर क्लिअर. जाळी सोडलीच नव्हती काय सकाळची? कोण दे रे. आणि एवढं मोठं ले मुंज कोकर कोण धरलं एवढं मोठं? मुंज कोकर कोण धरलं एवढं मोठं? लहान आहे न ते काय मोठं आहे न ते का त्या लगे मारून टाकायला एवढं लहान आहे का ते? एवढं लहान आहे ते लगी.
पाणी
हा. हो, हे पण एक चाललंय गोल गोल पुढं. हे पण गोल गोल चाललं पुढे. पाय ना त्याला.
अरे बाबा, हे मेंढी किती केली माई.
कोणत्या मेंढीने नाही केली? ती बसेल ती का? काय होईल तिला? काय होईल रे तिला? ए नमुन्या, काय होईल तिला?
तोंड सोडलं तिचं.
कस काय रे? हे वंडे पांडे, वंडे पांडे ले नेल ते कुठं पाण्यावर. कुठून आणलं रे पाणी मग?
त्या दोरून ती बकरी दिसती का?
ही का इटायची तिथून आणलं का? हेच घरी काय ती मग बकरी ही पुरं तुमचं ते काय?
हा, या असं नीट ते बाजूचं तिथं आमची बकरी.
आणि हे बी वरच पळायचं बी का मग?
हे दोन वावर दुसऱ्याचे.
दुसऱ्याचे का?
ते शेडलं मग आमचं वावर आहे.
बापरे, ज्या बा शाळू तुमची काय ती?
हा, चारा.
बापरे, चारा बी चारा नाही का आम्हाला तिकडे इकायला. ती एवढा माता कुठं ज्ञान काता ज्ञान धरला हो. दुमत झालं ते कोकरं आणून काही फायदा नाही आला. हं? या त्याला आता घरी धाडू नको, रडतो ती रातची. कोण रडतं बाय?
आठ बुट.
हा, या कोण रडतं रातचं? ते पोरं लय नमुने भाऊ. मग एक लहान पोर त्याच नाही का जायला का? हे काड्या कुड्या ना आज काही हवदाची गरज नाही म्हणा.
नाही बाबा, लागलं मोर.
मोर कुठं जायचं आता?
कोणी आणते?
ते माणूस नाही म्हणतो नाही यायला.
नाही. काल काय रे?
नाही म्हणे, पुढं काही मिळणी म्हणे.
आणि मग जायचं का?
हा, कालच म्हणे भाऊ मला ते.
काय?
मागं जायचं म्हणे.
नाही नाही.
अरे हो ना, ते नाही येत.
यावं येऊ ना.
नाही नाही बाय. नाही म्हणे ते.
आणि वामानी यायचून.
नाही, कालच म्हणे मला गणू धुवून घेतो म्हणे, मेंढ्यान जातो म्हणे आता तिकडं काही मिळणे म्हणे पुढं.
हो का?
हा, तिकडं काय उरलं म्हणे खायला, इकडं पण तेच आहे, तिकडं पण तेच म्हणे.
धुवून घेतो मग जातो का?
हा.
कात्रे सांगितले बाबाला पाहिजे इडीच दी.
अरे पण ते म्हणे भाऊ काल मला तसं.
कात्रे आणल्या बाबाला, कात्रे सांगितले, तीन कात्रे आणले.
नाही, ते म्हणे मला काल जायचं म्हणे, कातरून गितरून घेईन आणि देईन सट्टा मारून मला म्हणे ये बसा.
चाललं तो.
बसा म्हणे. आता मेंढ्या कुठं चालल्या? कोण येणार कातरा लगी?
आणि जाई
हा.
जाई याला.
आणि आता तर लय सोंग होणार ही गाडी आणि ते मोटरसायकल आणि ते.
मोटरसायकल देईन ना मग.
कुठं?
मोटर आणि मी फोन करीन नंतर.
मग मी नाही येणार एवढं लांब, इथूनच जवळ न्यायला पुरती गाडी.
ते कामावर गेले की मला जायचं असलं मग येडीच होय. बोर नाही बोर त्या आधी निवान का सावली नाही ना.
ते बैल बांध ना भाऊ कुठंतरी. सावलीत. ऊन लागू राहिलं द्यायला मरणाचं एक तर एवढं उन्हात इथं हे डॉगीले बसतो का? गद्याच गांडी गद्याच पोट चालेल लय खाली बसलं त्याला. येदाला म्हण घरी चालतं का? चालतं का येतं घरी?
चाल मग, चाल घरी.
हो येतन.
आता नाही.
चाल म्हणा घरी. वाड्यावर काही कर, वाड्यावर
सामान गेल्या आता.
नाही गेल ना.
काऊन?
लिहून लागतं येतनला.
पोरीच नाही गेल्या.
नाही का?
तो म्हणतो मला नाही यायचं म्हणतो.
बाई, ती मला यायचं मेंढ्याकडे.
हा.
तुला मेंढ्याकडे पोरं सोबती खेळायला.
हा, घरी काही नाही म्हणती. अरे का वारा उठलं बाबा हे.
सावली का? नाही म्हणते बाई ती.
आहा, ऊन लागू राहिलं रे नमुने हो. अरे का वारा सुटलं रे हे. I, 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 अरे बाबो हो. वारा लय सुटलं, वारा लय सुटलं. हो हो हो. मंडळी हो मंडळ, डचकू नका, डचकू नका, डचकू नका. अरे मंडळी, मंडळी उठली बोले. लय मंडळी उठली. वावरावाल्याची आहे ना, वावरावाल्याची ती
हा, तिकडे.
वावरावाले.
हा.
काय रे, कधी?